अंबाजोगाई तहसील कार्यालयाच्या माध्यमातून संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेतील लाभार्थींच्या गेल्या अनेक महिन्यापासून पगारी मिळाली नसल्याने अनेक वयोवृद्ध नागरिक तहसील कार्यालयाकडे चकरा मारत असून त्यांच्या तात्काळ आणि अडीअडचणी समजून घ्या व त्यांच्या पगारी तात्काळ काढाव्यात. तसेच शहरातील नवीन रेशन कार्ड तात्काळ देऊन गोरगरीब जनतेला राशन व द्यावे या व इतर मागण्याचे निवेदन अंबाजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष श्री राजकिशोर पापा मोदी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट च्या वतीने अंबाजोगाई तहसीलदार यांना देण्यात आले. या निवेदनाची दखल घेऊन एक महिन्याच्या आत सर्व गोरगरीब जनतेचे पगारी व न दिल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. तर राजकिशोर पापा मोदी यांच्या निवेदनाची दखल घेत अंबाजोगाईचे तहसीलदार श्री विलास तरंगे यांनी शासनाच्या विविध योजनेत असलेले सर्व गोरगरीब जनतेला लवकरच न्याय मिळवून दिला जाईल असे आश्वासन दिले आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी satish more, Ambajogai.
गेल्या 8 महिन्यापासून संजय गांधी निराधार योजनेच्या लोकांचं अनुदान हे दिलेलं नाही. गोरगरीब लोकांची खूप मोठ्या प्रमाणात अडचण होते. त्या संदर्भात आज आम्ही निवेदन दिलं. त्याचबरोबर अंबाजोगाई शहरातील अनेक लोकांना रॅशन कार्ड इश्यू झाले आहेत, पण धान्य मिळत नाही. त्या धान्य मिळावं यासाठी सुद्धा त्या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबाशी चर्चा केलेली आहे. तो इष्टांक वाढवून घेण्यासाठी ते आणि आम्ही प्रयत्न करू. तसेच अनेक जे काही स्वस्त धान्य दुकानाच्या संदर्भातील प्रश्न असतील, संजय गांधी निराधार योजनेतले प्रश्न असतील, DBTच्या संदर्भात काही प्रश्न होते, तर या सर्व प्रश्नाबाबत आम्ही तहसीलदारला निवेदन दिलं आणि त्यांनी सकारात्मक आम्हाला त्या ह्याच्यात सहकार्य करून लवकरात लवकर संजय गांधी निराधारचं अनुदान देण्यात येईल असं या ठिकाणी सांगितलं आणि इष्टांक वाढवून सगळ्यांना धान्य देण्यात येईल अशा पद्धतीचं या संदर्भात सांगितलं. त्याचबरोबर अनेक वेळेस त्या संजय गांधी निराधारच्या लाभार्थींचं बँकेकडून अडवणूक होते, त्या संदर्भातही मॅनेजरला बोलवून सूचना द्याव्या आणि कुणाचीही अडवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी असं त्यांना सांगण्यात आलं.